ओम साईराम. Sai Samarth Pooja article मध्ये आपलं स्वागत आहे.
ये देखो ना.
तर आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत पितळी उतरंडी. याविषयी आम्ही आपल्याला माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता उतरंडी, यामध्ये आपल्याला 7 कुंभ किंवा 5 कुंभाच्या उतरंडीचा देखील आपण वापर करू शकता. बघू शकता अशा प्रकारे एकावर एक असलेले हे 5 कुंभ आपण आपल्या देवघरात ठेवू शकतो. या उतरंडीची पूजा कशी करावी, यामध्ये कोणकोणते धान्य ठेवावे याविषयी आपण आता जाणून घेऊया. आपण बघू शकता यामध्ये 5 कुंभ असलेले व 7 कुंभ असलेल्या उतरंडी देखील मिळतात. बघू शकता, जर आपणा कोणाला या उतरंडीची ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपली ऑर्डर बुक करू शकता. उतरंड ही वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर बघा, ही उतरंड आपल्या घरामध्ये का स्थापन करावी यामागे एक विशेष कारण आहे. कारण की उतरंड आपल्या घरात स्थापन केल्याने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीच कमतरता पडत नाही व अन्नपूर्णा माता आपल्या घरावर नेहमी प्रसन्न राहते. आपल्या घरात अन्नधान्याची कधी कमतरता पडू नये यासाठी आपण अन्नपूर्णा मातेला केलेली प्रार्थना त्याचे प्रतीक म्हणून आपण या उतरंडीची आपल्या घरात स्थापना करायची असते. तर या उतरंडीची स्थापना आपण कधी करावी, तर बघा, ही उतरंडीची स्थापना आपण दर मंगळवारी किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमेला देखील आपण या उतरंडीची आपल्या घरामध्ये स्थापना करू शकता. तर बघा, ही उतरंड आपण कोणत्या धातूची असावी याविषयी आपण जाणून घेऊया. आपण बघू शकता, उतरंड ही तांबा किंवा पितळेची आपण घेऊ शकता. शक्यतो पितळेची असेल तर उत्तमच. अशा प्रकारे 5 कुंभ किंवा 7 कुंभाची आपण उतरण घेऊ शकता. जर आपणा कोणाला ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपण ऑर्डर करू शकता. आपल्याला आपली ऑर्डर घरपोच मिळेल. बघू शकता, अशा प्रकारे 5 कुंभाची उतरण आपल्याकडे भेटून जाईल.
पितळेमध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती ही जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपण तांबा किंवा पितळेची उतरंडी आपल्या देवघरात स्थापना करू शकता. तर बघा, या उतरंडीमध्ये आपण धान्य कोणते भरावे, तर यामध्ये सर्वात खालच्या कुंभामध्ये आपण गहू भरू शकतो, त्यानंतर ज्वारी भरू शकतो, त्यानंतर तांदूळ व मूग किंवा तूर देखील आपण भरू शकतो. यामध्ये आपण धान्य भरताना संपूर्ण धान्य यामध्ये म्हणजे अखंड गहू, अखंड मूग, तूर आपण यामध्ये भरायचे आहे. कुठल्या प्रकारे आपण यामध्ये मुगाची डाळ वगैरे भरायची नाही, अखंड धान्य यामध्ये आपल्याला भरायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे या कुंभांची एकावर एक अशी रास करून आपण त्याला हळद कुंकू लावून त्याची पूजा करायची आहे व प्रत्येक पौर्णिमेला यामधील धान्य आपण बदलू शकतो. यातील धान्य आपल्या घरातील धान्यामध्ये टाकून परत आपण यामध्ये नवीन धान्य भरायचे आहे. अशा प्रकारे आपण 5 कुंभाची किंवा 7 कुंभाची उतरंड आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. आपण उतरण 1 किंवा शक्य असेल तर 2 देखील ठेवू शकता. यातील धान्य आपल्याला रोज बदलण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक पौर्णिमेला आपण यातील धान्य बदलून आपण नवीन धान्य यामध्ये भरायचे आहे. प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळे धान्य यामध्ये भरू शकतो. तर अशा प्रकारे या बहुउपयोगी उतरंडीचा आपल्या घराला भरपूर असा फायदा होत असतो. जर कोणाताईंना या उतरंडीची ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपली ऑर्डर बुक करू शकता. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला या उतरंडीबद्दल जी काही माहिती सांगितली ती आपल्याला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. ओम साईराम.